मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना आणि विमल या दोघीही किचनमध्ये असतात. तेव्हा कल्पना विमलला म्हणते, तू पूर्णाईंच्या गोळ्या देऊन ये. विमल तिथून गेल्यानंतर सायली तितक्यात तेथे येते. कल्पना आता पुऱ्या तळायला घेणार असते तेव्हा सायली म्हणते, आई आपण आता पुऱ्या तळायला घेणार होतो ना, पण आता यांना बिना तेलाचं काही खायला करून दिलं ना मग हे नंतर जेवणार नाही. त्यावेळी कल्पना म्हणते, अगं जेवेल ग तू, तू आता जाऊन त्यांना कॉफी देऊन ये, नंतर आपण त्या दोघांच्या जेवणाचं पाहू. असं म्हणून कल्पना देखील तेथून जाते. आता सायलीला जरा राग आलेला असतो. ती म्हणते, हो देते ना, कॉफी बनवून देते. असं म्हणून ती रागातच कॉफी बनवत असते आणि म्हणते, मी करते काम, तुम्ही बसा जुजू आणि मन्या गप्पा मारत. अर्जुन आणि मानसी हे दोघेही स्टडी रूममध्ये असताना सायलीचं लक्ष कशातच लागत नाही. तेव्हा ती त्यांच्या रूम बाहेर जाते आणि कानोसा घेत असते, हे दोघे नक्की काय गप्पा मारतायत, पण तिला ऐकायला सुद्धा येत नसतं. त्यामुळे ती म्हणते, काय गप्पा मारतायत ना हे ऐकायला सुद्धा येत नाही, जाऊ देत, जेवढ्या मारायच्या असतील ना तेवढ्या गप्पा मारा. इकडे मानसी आणि अर्जुन हे दोघेही गप्पा मारत असतात. कॉलेजमध्ये जे दिवस घालवलेले असतात त्या आठवणी काढून ते दोघेही मस्त गप्पांमध्ये रंगलेले असतात. त्यावेळी मानसी विचारते, चैतू कुठे आहे रे? आता चैतन्याचं नाव घेतल्यावर अर्जुन मात्र गप्प बसतो. तेव्हा तू चैतूचा विषय काढल्यावर गप्प का बसलास असं ती पुन्हा विचारू लागते. कारण तुला कुणालची आठवण आली ना? खरंच आपला ग्रुप किती छान होता ना, कुणाची तरी नजरच लागली आपल्या ग्रुपला, असं मानसी म्हणते. अर्जुन हा तो विषयच टाळतो आणि म्हणतो, असा गप्पा मारत बसलो ना मग आपलं काम राहील बाजूला. तेव्हा ती म्हणते, बरं ठीक आहे, आपण कामाबद्दल बोलूयात. आता अर्जुन तिच्या प्लॉटच्या सर्व डिटेल्स मागतो. त्या सिमिलर केसेसचं मी तुला एक पुस्तक दाखवतो असं म्हणून अर्जुन नक्की ते पुस्तक कुठे आहे हे पाहत असतो. त्यावेळी तुला काही हवंय का असं आता मानसी विचारू लागते. अर्जुन म्हणतो, हो पुस्तक हवंय पण मी घेतो. तेव्हा मानसी म्हणते, राहू दे रे जुजू, मी घेते. पण अर्जुन ऐकत नाही. ते दोघेही बरोबरच ते पुस्तक घेण्यासाठी उठतात. आता अर्जुनने तिच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तेवढ्यातच सायली कॉफी घेऊन तेथे येते आणि ते दृश्य पाहते. तिला तर धक्काच बसतो, बरोबर तिला राग देखील येतो. मग आता तेव्हा ती म्हणते, तुम्ही इथे बसा, तुम्हाला कोणतं पुस्तक हवंय मी देते काढून. तेव्हा अर्जुन आणि मानसी दोघेही सायलीकडे पाहू लाग. अर्जुन म्हणतो, अगं सायली तुझी उंची बघ, तुझा हात नाही पोहोचणार तिथपर्यंत. आता सायलीला अजूनच राग येतो. आता अर्जुनच ते पुस्तक घेतो आणि पुन्हा मानसीबरोबर त्याविषयी डिस्कस करू लागतो. मनातल्या मनात आता सायली विचार करू लागते, अच्छा म्हणजे माझी उंची कमी आहे का? देव एका वेळी एकच उंची देतो, म्हणजे शरीराची किंवा बुद्धीची. आणि या मानसीला म्हणजे या मन्याला तर अजिबात बुद्धीची उंचीच नाही आहे. पुढे सायली म्हणते, मी तुमच्यासाठी काळी कॉफी आणली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठेव इथे. आता अर्जुनसुद्धा सारखा तिच्याकडे दुर्लक्ष करत असतो मन्यामुळे, त्यामुळे सायलीला खूप राग येतो. ती आता हळूच मानसीजवळ जाते.
आणि त्या दोघांचं लक्ष नसताना मानसीच्या त्या ड्रेसवरती कॉफी सांडवते. तेव्हा ती कॉफी गरम असल्यामुळे मानसी जोरात ओरडते, "This is so hot." Arjun आता म्हणतो, अगं सायली पाहायचं ना. तेव्हा सायलीला आता खूप गालातल्या गालात हसू येतं, कारण मानसीची चांगलीच धांदल उडालेली असते. लगेच हातपाय आपटू लागते, मात्र आपल्या रुमालाने ती कॉफी स्वच्छ करत असतो. आता सायली अर्जुनकडे पुन्हा एकदा पाहू लागते. तिचा आता जळफळाट होत असतो, कारण मानसी आणि अर्जुन एकमेकांच्या खूप जवळ असतात. पण आता नंतर ते दोघेही पुन्हा काम करू लागतात. सायली म्हणते, मी किती चुकीचा विचार केला, पण हा मन्या जर अर्जुन सरांच्या जवळ येतोय तर मला एवढा राग का येतोय कळतच नाही, असं म्हणून ती डोक्याला हात लावते. दुसरीकडे रविराज हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो आणि काहीतरी पुस्तक वाचत असतो. तेवढ्यातच प्रिया आणि सँडी तेथे येतात. प्रिया म्हणते, बाबा मी सँडीला घेऊन आली आहे, सँडी तुम्हाला भेटायला आलाय. रविराज काही न बोलता आता फक्त त्याच्याकडे पाहत असतो. तेव्हा तो म्हणतो, नमस्कार करतो बाबा, असं म्हणून तो रविराजच्या पाया पडतो आणि मग गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा हातात हात मिळवून देणार असतो. तेव्हा रागातच जरा रविराज म्हणतो, तुमच्यामध्ये गुढीपाडव्याच्या शुभेच्छा अशा देतात का? तेव्हा प्रियाला आता सँडीचा खूप राग येतो. मनातल्या मनात ती विचार करते, हा बाबांसमोर फालतू इम्प्रेशन का पाडतोय कळतच नाही. मग आता सँडी हात जोडून नमस्कार करून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा असं म्हणतो. रविराज देखील त्याला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. मग आता रविराज विचारतो, अगं तन्वी याला प्रसाद दिला का? तेव्हा प्रिया जरा घाबरतच म्हणते, हो बाबा दिला आहे, सुमन काकींनी दिलाय. आता तू फक्त बाहेर जा, मला फक्त सँडीशी बोलायचंय. आता प्रिया खूप घाबरते आणि हसतच विचारते, पण बाबा मी इथे थांबले तर काही बिघडेल का? मग आता रविराज म्हणतो, नाही तू बाहेर जा बाळा, मी काय त्याचा जीव घेणार नाहीये, मी तुला नंतर बोलवेनच, तू काळजी करू नको. आणि जाता जाता तन्वी दरवाजा लावून घे. दबक्या पावलांनीच प्रिया ही तेथून जाते आणि दार पण चांगलं लोटून घेते. आता सँडी हा लगेच मोबाईल काढतो आणि त्यावर मेसेज करत असतो. ते पाहून रविराज म्हणतो, अरे सँडी तू मला भेटायला आलास ना, मग लगेच तन्वीला मेसेज करण्याची गरज नाही, मी आहे ना इथे, असं म्हणून तो आता फोन ठेवायला सांगतो. गुपचूप सँडी आता फोन ठेवतो. इकडे आता सायली पुन्हा विचारू लागते, तुम्हाला काही खायला बनवू का की जेवायचं आहे तुम्हाला? नंतर आता जर काही खायला बनवलं तर तुम्ही नंतर जेवणार नाही. त्यावेळी अर्जुन म्हणतो, आता जेवण नको. असे देखील म्हणते, नको मी आता जेवण वगैरे करणार नाही, हेल्दीच काहीतरी खाईल. त्यावेळी हेल्दी आता काय बनवू अर्जुनला सायली विचारू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मन्या तुला मसाला ओट्स खूप आवडतात ना, ते बनवायचे का? तेव्हा ती म्हणते, हो चालेल. अर्जुन म्हणतो, दोन मसाला ओट्स बनव सायली. सायली म्हणते, हो बनवते ना.
असं म्हणून ती आता जायला निघते. इकडे अर्जुन आणि मानसी पुन्हा बोलू लागतात. अर्जुन तिला मन्या मन्या म्हणत असतो. आता ते पाहून सायलीला तिथून जावंसं वाटत नाही. ती पुन्हा मागे येते आणि म्हणते, खरंच मसाला ओट्स बनवायचे ना? त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो मसाला ओट्स बनवायचे. ती काहीतरी निमित्त काढून सारखी सारखीच तेथे घुटमळत असते. त्यावेळी अर्जुनला काही समजत नसतं. पण आता सायलीला खूप राग आलेला असतो, कारण अर्जुन तिला सारखा मन्या मन्या म्हणत असतो आणि मग तिच्या जुन्या आठवणी काढून बोलत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला आठवतं का एकदा आपण ट्रिपला गेलो होतो तेव्हा सगळीकडे लाईट गेली होती आणि आपण दोघेच अंधारामध्ये एका ठिकाणी अडकलो होतो. ते पाहून तर सायली आता डोळे वटारून त्या दोघांकडे पाहू लागते. मग नंतर म्हणतो, अगोदर कामाकडे फोकस करूयात, कारण आपण पुन्हा पुन्हा त्याच आठवणी काढून गप्पा मारतोय आणि काम राहतंय बाजूला. तेव्हा ते दोघेही कामाबद्दल बोलू लागतात. तर सायली पुन्हा आता मागे अर्जुनला म्हणते, तुमच्यासाठी हेल्दीच नाश्ता बनवायचा ना? अर्जुन म्हणतो, हो सायली, मी सांगितलंय तुला एकदा. तेव्हा ठीक आहे असं आता सायली म्हणते. मी मानसीला विचारते, तुमचं नाव मन्या आहे का? म्हणजे असं पाळण्यातलं नाव आहे का तुमचं मन्या? ते कसं वाटतं? तुमच्या आत्याने काय असं कुर्र आवाज करून तुमच्या कानात ते नाव घेतलं होतं की? ती म्हणते, माझं नाव मानसी आहे, पण प्रेमाने हा जुजू मला मन्या म्हणतो. तेव्हा दोघेही एकमेकांचे गाल पकडतात. सायली आता पुन्हा एकदा डोळे वटारून त्या दोघांकडे पाहू लागते आणि म्हणते की मी घेऊन येते हा तुमच्यासाठी हलका फुलका आणि हेल्दी नाश्ता, असं म्हणून ती आता तेथून जाते. किचनमध्ये जाते खरी, पण तिचं सर्व लक्ष या दोघांकडेच असतं. ती आता कानोसा घेत पुन्हा त्या दोघांचं बोलणं ऐकू लागते. मानसी विचारते, काय रे जुजू, ही एवढी स्वीट मुलगी आहे तरी कोण? तुम्हाला सांगितलं नाही? अर्जुन म्हणतो, अगं मी तुला सांगितलं नाही का? सांगायची राहूनच गेलं, ती माझी बायको आहे. आता मानसीला विश्वास बसत नाही की ती अर्जुनची खरंच बायको आहे का. ती म्हणते, काय म्हणालास तू, बायको? लग्न केलं आणि मला सांगितलं सुद्धा नाही? असं म्हणून ती अर्जुनच्या पाठीमध्ये धपाटे मारते, त्याची केस ओढते. मग आता ती म्हणते, अरे कॉलेजमध्ये असताना तुझं लक्ष फक्त सुंदर आणि हॉट मुलींकडे असायचं असं माझ्यासारख्या, आणि बायको एवढी साधी सिंपल केलीस तू. तेव्हा अर्जुन म्हणतो, गप्प बस. आता सायली सर्व बोलणं ऐकत असते, तिला त्या गोष्टीचा खूप त्रास होतो. ती आता रडू लागते. समोर पाहते तर तिला मंगलाष्टक ऐकू येत असतात. ती दबक्या पावलांनीच पुढे जाते. तेथे आता अर्जुन आणि मानसीचं लग्न होत असतं. आता त्या दोघांचं लग्न झाल्यामुळे घरातील सर्वांना देखील खूप आनंद झालेला असतो. तर सायली खूप रडत असते. दोघेही आता एकमेकांच्या गळ्यात हार घालतात. त्या दोघांचा आता संपन्न होतो. सायली रडतच घराबाहेर चाललेली असते. तेव्हा अर्जुन तिला आवाज देतो, सायली मधुकर, लग्नाचं जेवण करूनच जायचं हा. आता सायली त्यावेळी खूप रडू लागते. समोर पाहते तर तिचा हा सर्व भास असतो. आता ती पुन्हा एकदा इकडे तिकडे पाहू लागते. पुन्हा एकदा आतमध्ये डोकावून पाहते तर ते दोघेही कामाबद्दल डिस्कस करत असतात. तेवढ्यातच कल्पना तिला आवाज देते, सायली जरा इकडे येतेस का गं? तेव्हा सायली हो आले आई असं म्हणून तिकडे जाते.
दुसरीकडे रविराज आता सँडीला विचारतो, अरे सँडी, तुझं माझ्या तन्वीवर किती प्रेम आहे? तेव्हा तो म्हणतो, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. रविराज खिशातून आता पैशांचे बंडल काढतो आणि त्याच्यासमोर ठेवतो. तर आता सँडीच्या तोंडाला लगेच पाणी सुटतं. मग आता तो विचारतो, हे काय? त्यावेळी रविराज म्हणतो, याच्यापेक्षाही जास्त प्रेम आहे का? तेव्हा तो आता त्या पैशांकडे पाहतच राहतो. मनातल्या मनात विचार करतो की आता जर हे पैसे घेतले नाही तर मग प्रिया काय, प्रियाकडून मला एवढे पैसे कधीही मिळणार नाही. रविराज सारखाच त्याला विचारू लागतो, अरे सांग ना, किती प्रेम आहे? या पैशांपेक्षा जास्तच प्रेम आहे ना? तो काहीच बोलत नाही म्हणून रविराज ते पैशांचे बंडल पुन्हा खिशात ठेवणार असतो. सँडी हावरटासारखे ते पैसे घेतो आणि म्हणतो, चालून आलेली लक्ष्मी कुणाला आवडणार नाही, म्हणून तो पैसे आता स्वतःजवळ घेतो. रविराज म्हणतो, हे पैसे घ्यायचं आणि माझ्या तन्वीच्या आयुष्यातून कायमचं दूर व्हायचं. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. रविराज हसतच त्याला म्हणतो, जेव्हा तू तिचा साखरपुडा मोडण्यासाठी आला होतास ना, तेव्हाच मी तुझी लालच ओळखली होती, म्हणूनच मी तुला असं केलंय. त्यावेळी तो आता लगेच तिथून निघून जातो. रविराज मात्र गालातल्या गालात हसत असतो. इकडे प्रिया आता सारखी सँडीला कॉल करत असते. ती म्हणते, हा सँडी कॉल रिसीव का करत नाही कळतच नाही आहे, कुठे गेलाय एवढा वेळ, बाबा नक्की काय बोलले असतील त्याच्याबरोबर काय माहीत, असं म्हणून ती सतत त्याला कॉल करत असते. तेवढ्यातच रविराज तेथे येतो आणि म्हणतो, बाळा तू टेन्शन घेऊ नको, कारण तो सँडी आता तुला कधीच कॉल करणार नाही. तेव्हा ती म्हणते, काय बाबा, असं काय म्हणता तुम्ही? तेव्हा आता रविराज म्हणतो, अगं त्याचं तुझ्यावर प्रेम नव्हतं, त्याचं फक्त तुझ्या वडिलांच्या पैशांवर प्रेम होतं. तेव्हाच मी ओळखलं होतं जेव्हा तो तुझा साखरपुडा मोडण्यासाठी इकडे आला होता ना तेव्हा. त्यावेळी ती म्हणते, काय बाबा? रविराज म्हणतो की मी त्याच्यासमोर एवढे पैसे फेकले ना की तो तुला सोडून गेला. त्यावेळी प्रियाला आता जबर धक्काच बसतो. ती आता म्हणते, काय बाबा? तेव्हा रविराज म्हणतो, हो. आता रडण्याचं नाटक करत प्रिया म्हणते, माझा सँडी मला सोडून गेला. रविराज म्हणतो, काही काळजी करू नको, त्याच्यासमोर पैसा टाकणं ही त्याची एक परीक्षाच होती, तो सबसेल नापास ठरला आहे. त्याने तुझ्यासाठी ते पैसे नाकारले असते ना, मग मी त्याला मानलं असतं. तेव्हा आता रडतच प्रिया म्हणते, माझ्या आयुष्यामध्ये खरं प्रेम नाही आहेच का बाबा? तेव्हा रविराज म्हणतो, तू त्याच्यापासून वाचली, कारण तो माझ्या परीक्षेमध्ये सबसेल हरला आहे. प्रिया आता खूप रडण्याचं नाटक करत रविराजला मिठी मारते. प्रिया आता सँडीवर खूपच चिडलेली असते. इकडे सायली ही मसाला ओट्स बनवत असते आणि म्हणते, यांना हेल्दी आणि लाईट खायला पाहिजे ना, आता बघतेच यांच्याकडे, असं म्हणून ती रागारागातच ते मसाला ओट्स बनवते. इकडे अर्जुन आणि मानसी दोघेही कामाबद्दलच बोलत असतात. तेव्हा सायली तेथे मसाला ओट्स घेऊन जाते आणि म्हणते, हे बनवले आहेत तुमचे मसाला ओट्स. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, ठेव इथे आणि सर्वांना सांग की आम्हाला अजिबात डिस्टर्ब करू नका. आता सायलीला खूप राग येतो, ती मानसीकडे रागात पाहत असते. तर अर्जुन आता तिच्याबरोबर फक्त कामाविषयी बोलत असतो. मग आता ते दोघेही आपापल्या कामात मग्न असताना सायली त्यांच्याकडे रागातच पाहत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं ठेव ना, आम्ही खाऊ आरामात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन म्हणतो, बायको माझी कॉफी तू वर आणून नाही दिलीस. तेव्हा सायली म्हणते, नाही मी नाही देणार आणून, तुम्हाला इथेच यावं लागेल आता, हे काय इथे ठेवली आहे, घ्या मग. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे दे ना मग. सायली म्हणते, नाही तुम्हाला इथे येऊन घ्यावी लागेल, कारण माझी उंची कमी आहे ना, हात नाही तिथपर्यंत पोहोचणार. अर्जुन आता आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहतो. तर कल्पना आता त्या दोघांकडे पाहतच राहते, नक्की काय घडलं हेही तिला माहीत नसतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.